आज एक पेशंट आली, पाळी चुकून दहा दिवस वर झालेले होते. घरी प्रेग्नन्सी टेस्ट केली तर पॉझिटिव्ह होती. आज ते आले तेव्हा फार चिंतेत होते का डॉक्टर साहेब आता गर्भ राहिलेला आहे, मागे एकदा गर्भ राहिला होता आणि दीड महिन्याचं झाल्यानंतर अंगावर ते रक्त व्हायला लागलं होतं, तर ह्यावेळेस आम्ही फार टेन्शनमध्ये आहो, आता ह्यावेळेस पुन्हा तसं होणार तर नाही ना? मित्रांनो, ज्या वेळेस पाळी चुकून जाते आणि आपण सोनोग्राफीला येतात त्यावेळेस कमीत कमी दहा ते पंधरा दिवस झाले असले तरी सोनोग्राफी करता येते आणि सोनोग्राफी केल्यानंतर गर्भ गर्भपिशवीमध्ये आहे का बाहेर आहे हे पहिले बघितलं जातं आणि जर गर्भ गर्भपिशवीमध्ये असेल तर बाळाचे ठोके आलेले आहे किंवा नाही हे सेकंड गोष्ट असते जी आम्ही कन्फर्म करतो. जर बाळाचे ठोके आलेले असतील आणि बाळ गर्भपिशवीमध्येच आहे अशा वेळेस मग मात्र आम्ही गोळ्या औषधी सुरू करतो आणि काही इन्स्ट्रक्शन्स देतो. काय असतात ते इन्स्ट्रक्शन्स? तर सर्वात पहिले जे आम्ही इन्स्ट्रक्शन्स देतो ते असे असतात का सुरुवातीला तीन महिन्यापर्यंत एखादी धक्का लागतो आणि बाळाला अंगावरती रक्त व्हायला सुरुवात होऊन जाते. असं होण्याचं कारण काय? कारण सुरुवातीला गर्भ पक्का जोपर्यंत होत नाही, जोपर्यंत प्लासेंटाचं फंक्शन सुरू होत नाही तोपर्यंत ही भीती जास्त असते आणि सुरुवातीला उलटी मळमळ पण होत असते. त्यामुळे आमचे स्टँडर्ड इन्स्ट्रक्शन्स हे अशा प्रकारचे असतात का सकाळी उठल्यानंतर टोस्ट, बिस्किट, खारी असे पदार्थ खायचे ज्याचा वास येत नाही. सकाळी उठल्याच्या नंतर पहिले उलटी मळमळची गोळी घ्यायची, गोळी घेतल्याच्या नंतर अर्धा पाऊण तास थांबायचं गोळीचा असर येईपर्यंत आणि त्याच्यानंतर काहीतरी खायचा प्रयत्न करायचा. तुम्हाला कितीही उलटी मळमळ होत असेल तरी थोडं गोड गोड खात राहायचं, जेणेकरून तुम्हाला शरीरातली शुगर कमी होणार नाही आणि शरीरातलं शुगर कमी नाही झाली तर चक्कर वगैरे होणार नाही. मला उलटीच होते, खायचीच इच्छा होत नाही असं म्हणून तुम्ही प्रत्येक वेळा जेवण टाळू नाही शकत आणि जर तुम्ही देव जेवण टाळणार असाल तर त्याच्याने तुम्हाला कमजोरीसारखं वाटेल, थकव्यासारखं वाटेल आणि मग पुन्हा डॉक्टरांकडे जाऊन सलाईन लावण्याची वेळ येईल. मित्रांनो, दुसरा एक असा महत्त्वाचा प्रश्न असतो का संबंध ठेवायचे का नाही ठेवायचे? त्यासाठी सुरुवातीच्या तीन महिन्यामध्ये जर शक्य असेल तर संबंध अवॉइड केले पाहिजे, परंतु जर संबंध येत आहेत तर निरोधचा वापर झालाच पाहिजे. धातूमध्ये असे काही पदार्थ असतात प्रोस्टाग्लँडिन्स जे गर्भ पाळण्यासाठी कारणीभूत ठरू शकतात, त्यामुळे संबंध आले तर हरकत नाही, परंतु ते जर येत असतील तर निरोधचा वापर करणं फारच गरजेचं असतं. मित्रांनो, याच्या पलीकडे सांगायचं झालं तर जड वस्तू उचलणे, उकळ जास्त बसणे, जिनावर खाली करताना आरामात करणं, मोटरसायकलवर फिरायला जात असाल तर खड्ड्याच्या रस्त्यामधून जाताना आरामात जाणं, असे बरेचसे आपल्याला प्रिकॉशन्स घ्यायला पाहिजे जेणेकरून सुरुवातीच्या तीन महिन्याला गर्भ खराब होण्याचे चान्सेस कमी झाले पाहिजे. आणि दुसरीकडे ही बाजूही तेवढीच सत्य आहे. आपल्या आजी आजोबांच्या काळामध्ये ते काहीही पथ्य पाळत नव्हते, सर्व कामं करत होते, तरीही त्यांना काही त्रास होत नव्हता. परंतु हे स्टँडर्ड प्रोटोकॉल्स आहेत जे आपण फॉलो केले पाहिजे, ज्याला जितकं शक्य आहे त्याने तितकं यांचं पालन केलं पाहिजे. मित्रांनो, याच्या पलीकडेही आपले काही असे प्रश्न असतील किंवा काही चिंता असतील ज्याबद्दल आपल्याला मार्गदर्शन हवं असेल तर आपण कमेंट्समध्ये सांगावं, त्या विषयावरती आम्ही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. Thank you, thank you very much.